फडणवीसांचा शरद पवारांना झटका, पुण्यातील आमदाराचा मुलगा करणार भाजपात प्रवेश, स्थानिकची मिळणार जबाबदारी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या एका आमदाराच्या मुलाला गळाला लावल्याची चर्चा आहे. शरद पवार गटाचा हा स्थानिक पुढारी लवकरच भाजपात प्रवेश करणार आहे. त्यानंतर त्याच्याच हातात स्थानिकच्या निवडणुकांची जबाबदारी दिली जाणार असल्याची चर्चा. संबंधित नेत्यांना हा दावा फेटाळलाय, पण सध्याचा घटनाक्रम पाहता त्यांची पावलं भाजपच्या दिशेनं पडली असल्याचं स्पष्ट होत आहे. या संबंधीच्या माहितीनुसार शरद पवार गटाचे पुण्याच्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे सुपुत्र सुरेंद्र पठारे हे भाजपच्या संपर्कात आहेत. ते लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. यासंबंधी त्यांची पुण्यातील विमाननगर परिसरातील एका पंचतारांकित हॉटेलात भाजपच्या एका बड्या नेत्यासोबत बैठक झाल्याची माहिती आहे. या बैठकीनंतर भाजपचे बडे पदाधिकारी आपल्या पक्षातील इच्छुकांना सुरेंद्र पठारे हे तुमचे पॅनल प्रमुख असतील, त्यामुळे त्यांच्या भेटी घ्या असं खाजगीत सांगतायत. निकटवर्तीयांना उमेदवारी दिली तरच प्रवेश. प्रभाग क्रमांक दोन, तीन व चार मधील आपल्या निकटवर्तीयांना भाजपने उमेदवारी दिली तरच आपण भाजपमध्ये प्रवेश करू असं पठारे यांच्याकडून सांगितलं जात आहे. पण पठारे यांनी भाजपच्या शहरातील काही बड्या नेत्यांची नुकतीच भेट घेतल्यामुळे त्यांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याचा दावा केला जातोय. दुसरीकडे सुरेंद्र पठारे यांनी एका ऑनलाईन वृत्तपत्राशी संवाद साधताना आपल्या पक्षप्रवेशाचं वृत्त फेटाळलंय. काय म्हणाले सुरेंद्र पठारे? मी भाजपात जाणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. यापूर्वी मी एक तारखेला भाजपात जाणार असल्याचा दावा केला गेला. त्यानंतर चार तारखेला माझा प्रवेश होणार असल्याचं सांगण्यात आलं, पण ते दोन्ही मुहूर्त हुकले. खरं म्हणजे मला माझ्या प्रवेशाची कोणतीही कल्पना नाही. मी भाजपात जाणार ही केवळ एक अफवा आहे, असं सुरेंद्र पठारे यांनी याविषयी बोलताना स्पष्ट केलं. उल्लेखनीय बाब म्हणजे गतवर्षीच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी बापूसाहेब पठारे यांनी भाजपची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत त्यांनी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार तत्कालीन आमदार सुनील टिंगरे यांचा पराभव केला होता. सध्या बापूसाहेब पठारे हे शरद पवार गटाचे पुण्यातील एकमेव आमदार आहेत. त्यांची भाजपची चांगलीच जवळीक आहे. ते वेळोवेळी अजित पवारांच्या व्यासपीठावरही दिसून येतात. त्यामुळे महायुतीमधील घटक पक्षांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणाऱ्या पठारे कुटुंबातील सदस्यांनी भविष्यात भाजपमध्ये चंचू प्रवेश केला तर त्यात कोणतं नवल असणार नाही.